Murlidhar Mohol.
मैं
मैं murlidhar mohol ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं।
मैं murlidhar mohol ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ राज्य के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
तर murlidhar mohol हे पहिलीच राज्याचे मंत्री म्हणून पुण्याचे पुण्याचे खासदार म्हणून निवडून देण्यात आले आणि त्यांना खा मंत्रिपदाचं पद दिले गेलं. तर आपण बघू शकता की murlidhar mohol यांना मोदींच्या दर्शन घेता वेळेस आणि त्यांना मंत्रिपदाचं पद दिल्याबद्दल ते खूप खुश आहेत आणि ते असे. मित्रांनो, चला तर पाहू आपण murlidhar mohol यांनी मंत्रिपदाची कशा प्रकारे शपथविधी घेतलेली आहे. murlidhar mohol पुणे लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा निवड निवडून आलेले खासदार मुरिं murlidhar mohol यांना मंत्रिपदाची लॉटरी लाग लागली आणि लागलेली आहे आणि मोदीच्या मंत्रिमंडळात मोहोळ यांना स्थान मिळाले आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आज शपथ घेणार आहे. त्यांच्यासोबत तीस ते चाळीस खासदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. त्यामध्ये पुण्यामध्ये खासदार murlidhar mohol यांचाही समावेश आहे. मोहोळ यांना पंतप्रधान कार्यालयातून सकाळी फोन आला, त्याच केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होणार आहे. murlidhar mohol मोहोळ आणि जे प्रथमच पुण्यातून खासदार झाले, त्यानंतर त्यांना सरळ मंत्रिपद मिळाले. murlidhar mohol यांना काँग्रेसचे उमेदवार रवी रवींद्र धागेकर यांचा पराभव केला आणि नगरसेवक, महापौर ते केंद्रात मंत्रिपद अशा त्यांची कारकिर्दी अस असल्यास असणार आहे. murlidhar mohol हे देवेंद्र फडणवीसचे फडणवीस यांचे जवळचे आहेत. जवळचे असल्याकारणानं पुण्यात दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण करून murlidhar mohol यांनी पुढे कॉलेज आणि कुस्तीसाठी कोल्हापूर गाठले. कोल्हापुरात तालीम कॉलेज तालीम केलेले मोहोळ एकोणीसशे त्र्याण्णवच्या सुमाराला पुण्यात राजकीय खराड्यात आखाड्यात आणि उतरलेले. पक्ष संघटनेत विविध जबाबदाऱ्या पार पाडत मोहोळ यांनी चार वेळा नगरसेवकाचे पद, स्थायी समितीचे अध्यक्ष आणि महापौरपद पद आहे. त्यामुळे किल कसलेला पैलवान ते खासदार अशा त्यांचा राजकीय प्रवास सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. संघटनेत वार्ड सर सरचिटणीस सरचिटणीस, वार्ड अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चाच्या शिवाजीनगर vidhansabha मतदारसंघाचे अध्यक्ष, शहर युवा मोर्चाचे अध्यक्ष, युवा मोर्चाचे महाराष्ट्र सचिव, उपाध्यक्ष, शहर भाजपाचे सरचिटणीस, शिक्षण मंडळा मंडळामध्ये स सदस्य, प्रदेश सरचिटणीस अशा विविध भूमिका आणि जबाबदाऱ्या त्यांना पार पाडल्या आणि अशा प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारे आपली शपथविधी पार पाडलेली आहे. पुण्यात दहावीपर्यंत त्यांनी शिक्षण केले आणि दोन हजार त्र्याण्णवपासून सलग पुण्यात राजकीय आखाड्यात उतरले ते आणि त्यांनी आपले चांगले कामं केले आणि चांगल्या प्रकारे जनतेच्या नजरेत चांगले राहिले. त्याच्यामुळे ते या यावेळेस खासदार म्हणून निवडून आले आणि अशाच प्रकारे समोरही त्यांनी काम करावे मंत्रिपदाचं आणि जनतेला सपोर्ट करावा आणि जनता त्यांना सपोर्ट करेल. बट त्यांनी जर जनतेचा समजूत घेतली आणि चांगली कामं केली तर इथून समोरही ते चांगल्या प्रकारे कामं करतील अशी माझी आशा आहे. आणि इथून समोर त्यांनी चांगले कामं करावे अशा प्रकारचे माझं म्हणणं आहे. आणि आपण बघू की त्यांनी कशा प्रकारे शपथविधी घेतलेली आहे. चला.